नमस्कार मित्रांनो, मी वैभव देशपांडे, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या deshpande academy या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण तलाठी भरतीचा रिझल्टबद्दल अपडेट बघणार आहोत. चला तर वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी पुरवठा निरीक्षक या भरतीसाठी फॉर्म भरले असतील. याच्या ई नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. नोट्समध्ये काय काय मिळणार हे आपण आता जाणून घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स ब्याऐंशी पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स एकशे वीस पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील दोनशे पाच पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे शहात्तर पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान जी के ई नोट्स तीनशे चाळीस पेजेस. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की जी केचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी टी सी एसच्या आणि I B P एसचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या दोनशे पंचवीस पेजेस आहेत. त्यात एकूण मागील तीस प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल तीनशे रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीनशे रुपयामध्ये जवळपास हजार पेजेस उपलब्ध होत आहेत आणि या नोट्स तुम्हाला येणाऱ्या पुरवठा निरीक्षक भरतीत नक्कीच उपयोगी ठरतील ही मी तुम्हाला गॅरंटी देतो. त्यानंतर डेमोसाठी संपर्क अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोट्सची क्वालिटी काय आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या ई नोट्स आहेत. इच्छुक असल्यास खालील नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा अपडेट आहे तलाठी परीक्षेची जिल्हा निवड यादी आठवड्याभरातच. विद्यार्थी मित्रांनो, ही बातमी महाराष्ट्र टाइम्स या वृत्तपत्रात आलेली आहे. चला तर सविस्तर बघूयात बातमीत काय आहे. तलाठी परीक्षेची गुणवत्ता यादी जाहीर केल्यानंतर येत्या आठवड्यात जिल्हानिहाय उमेदवारांची निवड यादी जाहीर होणार आहे. जात संवर्गनिहाय तसेच जिल्ह्यातील रिक्त पदानुसार याद्या तयार करण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. येत्या सव्वीस जानेवारीला नियुक्तीपत्र देण्याचे आयोजन असल्याचे सांगण्यात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तलाठी पदाची ऑर्डर ही सव्वीस जानेवारीला देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे असे पहिल्या पॅराग्राफमध्ये त्यांनी सांगितले आहे. त्यानंतर दुसरा पॅराग्राफ काही इतका महत्त्वाचा नाही आहे, त्यातली ही ओळ महत्त्वाची आहे.
आदिवासी जिल्ह्यामधील पेसा अंतर्गत रिक्त जागा सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर भरण्यात येतील असे यापूर्वी स्पष्ट करण्यात आले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जेही जिल्हे पेसा अंतर्गत येतात त्या जिल्ह्यांचा निकाल हा राखीव ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर पुढील पॅराग्राफ बघूयात. निवड यादीसाठी जिल्हा निवड मंडळाची मदत घेण्यात येणार आहे. या याद्यांमध्ये जिल्ह्यातील रिक्त पदांचा विचार केला जाणार आहे. ही रिक्त पदे भरताना जात संवर्गानुसार यादी तयार करण्यात येत आहे. या याद्या तेवीस जिल्ह्यातील असून ते काम अंतिम टप्प्यात आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला पहिले सांगितले होते की जे पेसा अंतर्गत जिल्हे येत आहेत त्यांचा निकाल राखीव ठेवण्यात येणार आहे. महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे आहेत, फक्त तेवीस जिल्ह्यांचा ते रिझल्ट लावणार आहे, बाकीचे तेरा जिल्ह्यांचा राखीव ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर पुढील ते काम अंतिम टप्प्यात आहे. या आठवड्याभरात यशस्वी उमेदवारांची यादी जिल्हास्तरावर जाहीर करण्यात येणार आहे, अशी माहिती तलाठी परीक्षेचे समन्वयक सरिता नरके यांनी दिली आहे. विद्यार्थी मित्रांनो, येथे त्यांनी सांगितले आहे टोटल किती जणांनी एक्झाम दिली. आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे तलाठी भरतीच्या रिझल्टचे अपडेट होते. अशाच विविध अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच विविध अपडेटसह पुन्हा भेटूयात. तोपर्यंत tata, bye bye, see you.